नमस्कार, प्रेम कविता चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन अशी एक रचना, रोग जडला होता प्रेमाचा. रोग जडला होता प्रेमाचा. अंथरली होती फुले, अंथरली होती फुले कधी ज्याच्या वाटेवरती, श्वासही केले होते कधी त्याच्याच नावावरती. तो भेटला कधी जर, तो भेटला कधी जर, विचारेन प्रश्न त्याला, चुकले होते काय माझे एकदाच सांग मला. विश्वासाने दिला होता हात ज्याच्या हाती, विश्वासाने दिला होता हात ज्याच्या हाती, यातनास भोगण्यास त्याने सोडून दिले निखाऱ्यावरती. क्षणोक्षणी भावनांचा अकांड तांडव माजतो, क्षणोक्षणी भावनांचा अकांड तांडव माजतो, जगायचे कुणासाठी जाब याचा मागतो. सांगू कशी मी कुणास वादळ माझ्या मनातले, सांगू कशी मी कुणास वादळ माझ्या मनातले, रंग भरायचेच राहिले होते स्वप्नांच्या आभाळातले. आंधळा विश्वास प्रेमावरती पदरात निखारे वेचले, दहन करू कशा आठवणी सर्वस्व होते गमावले. मन जरले होते कसे कुणावर अक्षम्य गुन्हा क्षण आजचा अवघडला.
होरपळला देह अग्नीत. घडला.
दोष देऊनी कुणास मी चुकीचे ठरवणार नाही, दोष देऊनी कुणास मी चुकीचे ठरवणार नाही, कदाचित माझ्याच पावलांना सरळ वाट कळली नाही, कदाचित माझ्याच पावलांना सरळ वाट कळली नाही. धन्यवाद. माझी रचना आपल्याला कशी वाटली हे लाईक कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच एका सुंदर कवितेसोबत लवकरच भेटू. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.